मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
असं वैयक्तिक जीवनात कोण कोणावर हल्ला करत नव्हते हे आपल्याला माहीत आहे. परवा दिवशी तुम्हाला माझ्यावर हल्ला केले, ज्यांनी हल्ला केला, जो फिर्याद होता तोच आज आलाय, माझं चुकलं साहेब, फिर्याद मागं घेतो म्हणलाय. म्हणजे अशा पद्धतीनं जर राजकारण कोण करणार असतील तर आपण त्याचा वेळीच जबाब केला पाहिजे, वेळीच त्यांना जाब विचारला पाहिजे. आणि आजची निवडणूक लोकसभेची निवडणूक आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये आपण नेहमी बघतोय तर काय म्हणते तो, अबकी बार मोदी सरकार, अबकी बार भाजप सरकार का म्हणत नाही ते? म्हणजे तिथं व्यक्तीपेक्षा मोदी श्रेष्ठ झाला आहे हे पण आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि काय करणार आहे तुम्ही आल्यावर? अरे आज बाबासाहेब आंबेडकरची जयंती आहे, तुम्ही घटनाच मातीत घालायला निघाला नाही तर त्याचा पण तुम्ही गांभीर्याने विचार केला पाहिजे. 40 खासदार कशाला पाहिजे तुम्हाला? 2 ते मेजॉरिटी झालं म्हणजे भागते ना, एवढी मोठी मेजॉरिटी पाहिजे त्यांना की त्यांना ह्या घटनेमध्ये बदल करायचे आहेत. आपल्याला जे मूलभूत अधिकार आहेत ते सगळे संपवून टाकायचे आहेत. आज एकीकडं शहा आणि मोदी देश विकायला लागले आणि देश खरेदी कोण करायला लागलाय? अंबानी आणि अदानी देश करायला लागले. आणि आमची परिस्थिती काय, इथं आम्हाला प्यायला पाणी नाही, द्राक्ष माती मुलांनी विकायला लागले. सोनं आज किती 70 का हजारावर गेले. अहो 10 वर्षे सोन्याचा भाव होता, आज महागाई काय वाढली तुम्हाला माहिती आहे, महिलांना चांगलं माहिती असते. अतिशय महागाई वाढली नाही, रोज बेरोजगारी आणि धार्मिकता आणून ह्या देशाच्या लोकांना धार्मिकतेला वळवायचे. मध्यंतरी लोकसभेची ही झाली पूजा, तुम्हाला सांगते, एक दोन उदाहरण देतो. लोकसभेची पूजा झाली त्यावेळेला नरेंद्र मोदी होता हे आम्ही मान्य करतो, ठीक आहे, काय हरकत नाही. परंतु लोकसभेच्या वेळेला लोकसभेचा प्रमुख कोण आहे कायमचा? राष्ट्रपती असते, लक्षात ठेवा. आणि राष्ट्रपती कोण आहेत? द्रौपदी मुर्मू आदिवासी महिला आहेत, त्यांना का बोलवलं नाही तुम्ही तिथं? ज्या लोकसभेचे मालक कायमस्वरूपी असते ते द्रौपदी मुर्मू आदिवासी आहेत आणि विधवा आहेत त्या, मला मिळाले माहिती आहे. आणि तुम्ही तिथेही त्याला द्रौपदी मुर्मूला बोललाय. दुसऱ्या वेळेला राम मंदिरचं हे झालं तुमचं यज्ञ वगैरे काय काय त्यांच्या भानगडी ते सगळ्या झाल्या, त्यावेळेला सुद्धा त्या द्रौपदी मुर्मूला बोलवलं नाही, लक्षात ठेवा. म्हणजे काय चाललंय, एकीकडे बोलायचं आम्ही महिलाचा सन्मान करतो आणि दुसरीकडे महिलाचा, राष्ट्रपतीसारख्या महिलाचा अपमान करायचा, ही पद्धत आपण लोकांनी समजून घेतलं पाहिजे. आणि येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण विचारानं करा केलं. तिसऱ्या वेळेस आपण रस्ता रोको केलो, बऱ्याच लोकांना माहिती आहे. ह्या तिन्ही वेळेला एवढा ज्वलंत प्रश्न असताना सुद्धा तिन्ही